ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस. श्रीगोंदा तालुक्यातील गौण खनिज पथकावर झालेल्या जीवघेणा हल्ल्याच्या निषेधार्थ संगमनेरमधील महसूल कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन केलंय. श्रीगोंदा तालुक्यातील चवर सांगवी या ठिकाणी अवैध गौण खनिज उत्खनन आणि वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या गस्ती पथकातील तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यावर बारा ते चौदा वाळू तस्करांनी जीवघेणा हल्ला केला. दरम्यान या प्रकरणी केवळ एका आरोपीला अटक करण्यात आली असून या घटनेतील सर्व आरोपींना अटक करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी तलाठी बाबासाहेब नरोडे यांनी केली आहे.
श्रीगोंदा तालुक्यामध्ये तेथील अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून आमचे तीन मंडळाधिकारी आणि सहा तलाठी हे चवर सावंगी येथे गौण खनिज पथक घेऊन गेले असता त्या ठिकाणी दोन डंपर आणि एक जे सी बी पकडला. साधनं पकडल्यानंतर त्यांनी वरिष्ठांना खबर दिली का आम्हाला मदत पाहिजे म्हणून. साधनं पकडूनही दोन तास झाले तरी त्यांना कुठल्याही प्रकारची मदत मिळाली नाही. त्यामुळं तेथील गावगुंडांनी जवळजवळ दहा ते पंधरा लोकांनी गज काठ्या घेऊन त्या टीमला जबर मारहाण केली आणि ती टीम रस्ता मिळेल तिकडे सैरावैरा पळाली. अशा प्रकारे गौण खनिजाचं समजा आपण रक्षण करण्यासाठी गेलो असता जर समजा तिथं असे आरोपी लोक येऊन त्यांच्यावर जर गज काठ्याने मारहाण करत असतील, पथकाला कुठल्याही प्रकारचं संरक्षण भेटत नसेल तर त्यांनी जायचं तरी कशासाठी, हा मोठा प्रश्न आहे. आणि त्या घटनेतील आरोपी आजपर्यंत अटक झाले नाही, त्यामधला केवळ एकच आरोपी अटक झालेला आहे. तर त्या सर्वांना अटक होईपर्यंत तलाठी संघटना, जिल्हा तलाठी संघटना आणि महसूल कर्मचारी संघटना यांनी सर्वांनी कामबंद आंदोलन पुकारलेलं आहे.
दरम्यान संगमनेर शहरातील आणि तालुक्यातील नागरिक आपले विविध कामं घेऊन संगमनेरच्या तहसील कार्यालयामध्ये आले होते. त्यातच विद्यार्थ्यांच्या शाळा उघडल्यामुळे त्यांना विविध दाखल्यांची नितांत गरज आहे. अशातच महसूल कर्मचाऱ्यांनी हे कामबंद आंदोलन पुकारल्यामुळे तालुक्यातील नागरिकांची मोठी गैरसोय झाली. संगमनेर तालुका तलाठी मंडळ अधिकारी संघटना यांनी या आंदोलनाला पाठिंबा दर्शवत कामबंद आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये नैसर्गिक आपत्ती आणि निवडणुकीचं कामकाज वगळता सर्व कामकाजावर बहिष्कार घालण्यात आलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.